नमस्कार, मी किरण जाधव आणि आपण पाहत आहात साक्षर इंडिया लाईव्ह.
ही संघटना मोठी करून मागचा उद्देश काय आपला वैद्य साहेब?
या पाठीमागचा स्पष्ट हेतू आहे का पोलीसवाले हे संघटना करू शकत नाहीत आणि पोलिसांच्या खूप अडीअडचणी आहेत. तुम्हाला जर अडीअडचणी जाणून घ्यायच्या असेल तर शहरातच क्रांतीचौक पोलीस कॉलनी म्हणून एक पोलीस कॉलनी आहे. पोलिसाचं घर कोणी बघितलं नसेल तर एकशे साठ स्क्वेअर फीटाचं पोलिसाचं घर आहे. आपली <clears throat> जे महाराष्ट्र न्यूज चॅनलवर बातमी आली होती तर पोलिसाचं घर आहे की कुऱ्हाड आहे, त्या माध्यमातून आता पोलिसांना टू बी एच के घर मिल कॉर्नरला मिळालेले आहेत. ही पण आपल्या संघटनेचीच मागणी होती का पोलिसांना घर मिळायला पाहिजे मोठे. असे एक नाही अनेक प्रश्न पोलिसांचे आहेत, म्हणून ही संघटना आपण काढली. आणि दोन हजार सोळापर्यंत फक्त पोलीस कुटुंबातला जर कोणी असेल तर त्याला आपण संघटनेत सभासद करून घ्यायचो. सोळा नंतर ज्याला सामाजिक कामाची आवड आहे, ज्याला पोलिसाबद्दल आस्था वाटती, अशा लोकांना आपण सोबत घेऊन दोन हजार सोळा नंतर सगळ्यांना सोबत घेऊन आपण काम करतो.
बऱ्याचशा महिला या स्टाफमध्ये आहे पोलीसमध्ये, तर त्यांच्या ज्या नाईट ड्युटी मागे जो गोंधळ उठला होता की बा नारी शक्तीला नाईट ड्युटी नको आहे, त्यांना जनरल शिफ्ट पाहिजे, त्यांचा भत्ता पाहिजे बाहेर गावी गेल्यानंतर, किंवा त्यांना बोनस या माध्यमातून बी आपण एकदा मागं तो प्रश्न आवाज उठवला होता, त्याबाबत काय सांगाल?
आता शहरामध्ये बऱ्याच ठिकाणी पोलिसांच्या ज्या महिला आहेत एल पी सी, त्यांना नाईट ड्युटी देत नाहीत. हा प्रश्न आपण वरती तर नाही पण पोलीस कमिशनर साहेबांकडे आपण गेलो होतो आणि त्यांनी ते कॅन्सल केलेलं आहे.
तुमच्या मागे एवढं मोठं जन्मती येणाऱ्या महानगरपालिकाच्या होऊन घातल्या निवडणुकीमध्ये आपण कोणाला पाठिंबा द्याल, देणार आहात का, असं काही नियोजन आपलं आहे का?
मी पाठिंबा कोणाला देणार नाही. माझे जे काही पदाधिकाऱ्याला कोणत्या पक्षाने जर तिकीट देत असेल तर आम्ही त्यांच्यासोबत अलायन्स करू आणि अलायन्समध्ये ते निवडणूक लढू.
आज तुमच्याबरोबर अशा महिलाही सुद्धा कार्यकर्ते, लाडली बहिणीच्या बाबतीत काय सांगाल?
लाडली बहीण आता हा राजकीय पक्षाचा मुद्दा राहिलेला आहे, हा का माझा मुद्दा नाही का मला निवडणूक लढवायची नाही. आता कसं चांगलं म्हणलं तर कोणाला चांगलं वाटेल, वाईट म्हणलं तर कोणाला वाईट वाटेल. म्हणून एक पिक्चरमध्ये सांगितलं होतं, काही पटलं नाही तर नो कमेंट्स म्हणून टाकायचं.
हे होते आपल्या बरोबर पोलीस बॉईज महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष रवी vaidhya. अतिशय दिलखेच त्यांनी आपल्यासोबत या गप्पा मारल्या आणि त्यांच्यावरती चर्चा केली. त्यांचं पुढचं माध्यम काय, आता सध्या कुठलं काही हाती घेतले या माध्यमातून त्यांनी सविस्तर माहिती आपल्याला दिली.
माझं नाव स्मिता विशाल गुलाटी, मी जामखेडहून आले. मी आधी तालुका अध्यक्ष होते. आज मला सरांनी जिल्हा अध्यक्ष केल्याबद्दल त्यांचे मी खूप खूप अभिनंदन.
ओके, आपल्या सोबत आले ताई, आपलं नाव, कुठून आलात, काय सांगाल?
सर्वप्रथम सर्वांना जय हिंद. मी सुनीता खंडू कांबळे, राहणार जामखेड, तालुका तालुका जामखेड, जिल्हा अहमदनगर इथून आलेले आहे. आणि आम्हाला स्मिता गुलाटी यांच्या आम्ही आता नवीन जॉईन झालेलो आहोत पोलीस बॉईज असोसिएशनमध्ये. पण आम्हाला असं महिला म्हणून आम्हाला बाहेर कधी पडतं पडलंच नव्हतं. आमची पहिलीच वेळ आहे, कारण आम्हाला घर आणि मूल एवढंच माहिती होतं. बाहेर कसं जायचं आणि क काय करायचं हे कुठंच माहीत नव्हतं. पण आज भाऊंच्या माध्यमातून दिदींना चान्स मिळाला, त्यांच्या माध्यमातून आम्हाला चान्स मिळाला. आम्हाला इथपर्यंत यायचं आमचं हे आम्ही भाग्य समजतो की आजपर्यंत आम्ही इथं पोहोचलोय. आम्ही महिला आजपर्यंत घराच्या बाहेर कुठंच जात नव्हतो, पण आज आम्ही जामखेड सोडून जवळजवळ चार पाच तासाचा गॅप सोडून आम्ही इथपर्यंत आलोय.
मग असोसिएशन मध्ये काम करताना तुम्हाला असं काही कोणता धाक वगैरे, तुम्ही सारे काम धंदे करून तुम्ही हे करू शकतात, वेळ आहे तुम्हाला एवढा?
हो, करू शकतो, करू शकतो आम्ही.
करू.
आम्हाला आता तेवढी पॉवर आली की आम्ही आता ते करू शकतो. <laughs>
काय माध्यम तुमचं असोसिएशन मध्ये येऊन काय करायचं ठरवलं तुम्ही, कशासाठी इथं आलात?
आता आम्हाला पण माहिती झालं की महिला ही काय काय करू शकते. खा खाली घर नाही सांभाळू शकत, महिला ही बाहेर घर सांभाळून बाहेरचं पण कारभार सांभाळू शकते. पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून ती सुद्धा एक असे बॉईज म्हणून काम करू शकते.
जसं पंकजाताई मुंडे, सुप्रियाताई सुळे आणि प्रियंका गांधी, कोणासारखं काम करावं वाटतं तिघीमधून तुम्हाला?
ही आप हा सुप्रियाताई सुळे.
सुप्रियाताई सुळे.
<laughs>
बरं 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 बरं. काय काय आवडतं तुम्हाला त्यांचं?
त्यांचं म्हणजे असं महिलांवी महिलांविषयी त्यांचा आदर आवडतो.
बोल खंबीरपणे.
महिलांविषयी गोरगरीब महिलांना त्या जाऊन स्वतः भेटतात, त्यांच्या अडचणी समजून घेतात. मग आता गोरगरिबापर्यंत असे मोठे लोक कोणी येत नाही सहसा.
मला तोच प्रश्न तुमच्यावर, आता तुमच्यावर जबाबदारी जास्त पडणार आहे. तुम्ही असोसिएशनच्या अध्यक्ष झालात आणि पोलीस बॉईज असोसिएशन म्हणजे सर्व महाराष्ट्रभर सतर्क ही जी संघटना आहे. ravi vaidhya आपल्या सोबत आहेत बसलेले, त्यांनी सर्व माहिती अगोदर दिली आहे. तुम्हाला तुमच्यावर जी जबाबदारी टाकली ती पेलेल तुम्हाला, त्या माध्यमातून तुम्ही काय काय करसाल, कुठं काय करा वाटतं तुम्हाला या असोसिएशनच्या माध्यमातून?
आम्हाला सर्वात पहिलं गरीब महिलांची मदत करण्याला आम्हाला खूप आवडते, कारण मोठ्या महिलांना कुणीही कधीही मदत करू शकतं, पण गरीब महिलापर्यंत आतापर्यंत कुणी पोहोचत नाही लवकर. गरीब महिलांना बघा आता क कधी कोणाचा आजार पण असेल तर तिला दवाखान्यात गेलं तर लवकर तिला ते बेड सुद्धा भेटत नाही.
एखाद्या महिला पोलिसावर जर काही अटॅक झाला, कोणी छेडछाड केली किंवा त्यांना अरे तुरे बोललं तर काय करणार तुम्ही?
त्याला आम्ही आमची संघटना तर झाशीची राणी म्हणून त्यांना आम्ही संघटनेची पावर दाखवू ना.
आम्ही सगळे झाशीची राणी पण.
झाशीची राणी म्हणून ह्या अगदी उभ्या राहणाऱ्या दमदार ह्या संघटनेमध्ये ह्या महिला भगिनी यांचा आज नियुक्ती पद्धतीने त्यांचा सत्कार केलेला आहे. ताई खरोखर धन्यवाद, वाकड्यासारखं बोलला आपण, आपल्या मनसोक्त गप्पा आम्हाला सांगितल्या. तुमचं अभिनंदन. Sakshar India news, Satya talk, Chhatrapati Sambhajinagar, Aurangabad.
Thank you.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी साक्षर इंडिया लाईव्ह न्यूजला सबस्क्राईब करा.